नमस्कार, आपण आहोत शिरूर तालुक्यातील पिंपळे जगताप येथे. आपण पाहतोय महानगरपालिका निवडणुकी संपल्यानंतर आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकी जाहीर झालेल्या आहेत. प्रचार सुरू आहे, प्रचाराची रणधुमाळी प्रत्येक पक्षाकडून सुरू आहे, प्रत्येक पक्षाचे अधिकृत उमेदवार रिंगणामध्ये आहेत. तर आपण पिंपळे जगताप या गावामधून सर्वे करतोय, ग्राउंड रिपोर्ट, की कोणा जनतेचा कौल नेमका कोणत्या पक्षाला आणि कुठल्या उमेदवाराला आहे ते आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत आहेत अनेक मंडळी आहेत या ठिकाणी, महिला वर्ग असेल, पुरुष वर्ग असेल, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात, की जाणून घेऊयात नेमकं त्यांच्या मतामध्ये कोण आहे आणि कोणाला मतदान करणार आहे. आपण पाहतोय पिंपळे जगताप गावातील जनतेचा कौल. आतापर्यंत महिला असतील, पुरुष वर्ग असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कौल जाताना आपल्याला या ठिकाणी दिसतोय. अनेक मंडळी आपल्यासोबत अजूनही आहेत. विठ्ठल रुक्माई हे मंदिर आहे गावातील, या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, आपलं स्वागत आहे न्यूज मेकर मध्ये. आपण राष्ट्रवादीचा लोगो लावून फिरताय व काय वार आहे नेमकं राष्ट्रवादीचं इकडे?
नाही, वातावरण आता सध्या राष्ट्रवादीचं आहे.
तुमचं नाव, परिचय काय सांगा?
माझं नाव महेश विजय जगताप, माजी सरपंच पिंपळे जगताप.
मग काय, तुम्ही माजी सरपंच आहात, काय म्हणते जनता इथली पिंपळे जगताप मधली?
जनता ही जिल्हा परिषदेचे उमेदवार प्रफुल्ल काळूराम शिवले आणि तसेच पंचायत समितीचे उमेदवार सुचेता संजय चिट्टे यांच्याच पाठीमागे आहे.
याच उमेदवारांच्या तुम्ही पाठीमागं का आहात?
कारण जो माणूस करोनाच्या काळात, ज्यावेळेस करोनाचं महामारी संकट होतं, त्या काळात धावून येणारा माणूस म्हणजे प्रफुल्ल काळूराम शिवले. आणि तसंच आता सध्या आपण आपल्या घरच्यांच्या सकत मुलाकडून पण आपण महाकालचं दर्शन करू शकत नाही. त्यांनी अख्ख्या पूर्ण जिल्हा परिषद गणातील प्रत्येक गावना गावून, प्रत्येक वाडीना वाडी वस्तीवरचा माणूस त्यांनी महाकालच्या दर्शनाला घेऊन गेलेले आहेत. त्यामुळेच अशा माणसाला मतदान नाही करायचं तर कोणत्या माणसाला? जो माणूस अडीअडचणीच्या काळात धावून येतो त्याच माणसाला मतदान माणूस अवश्य करतो.
ओके, मग काय जनतेला आव्हान काय करणार?
जनतेला एवढंच आवाहन करतो की आपल्याला आपल्या अडीअडचणीला म्हणा किंवा आपल्या ज्यावेळेस आपल्याला काही प्रॉब्लेम असतील नाही का, कोणचे पण हॉस्पिटलचे असो किंवा बाकी कोणचे पण असो नाही का, त्यावेळेस जो माणूस धावून येतो त्यालाच माणसाने आपलं मतदान केलं पाहिजे. आणि जवळचा माणूस म्हणलं तर ते म्हणजे प्रफुल्ल काळूराम शिवले.
ओके, काय सांगाल, तुम्ही युवा आहात, कोणाला मतदान करण्याचं आवाहन करता जनतेला?
प्रफुल्ल शिवले.
प्रफुल्ल शिवलेंना. आणि पंचायत समितीमध्ये कोण आहे?
सुचित आहे.
बर.
हा.
यांनाच का बरं तुमचं पण मतदान?
ते एका फोनवरती कधी पण निम्म्या रात्री बोलवलं ना तरी हजर असतात. प्रफुल्ल काळूराम शिवले.
हो.
आणि आमच्या गावातून मला वाटतंय तुम्ही प्रत्येक माणसाला जरी विचारलं ना तरी तेच नाव तुम्हाला हे होईल.
मग कोणतं चिन्ह आहे, काय सांगाल?
राष्ट्रवादी घड्याळ.
घड्याळ. बर, नमस्कार.
नमस्ते.
ज्येष्ठ जाणकार दिसताय गावातले तुम्ही मंडळी, काय सांगता, कोणाला मतदान करणार?
प्रफुल्ल शिवले यांना मतदान. राष्ट्रवादीचे असले तरी ते मी कट्टर शिवसेनेचा आहे, तरी प्रफुल्ल शिवलेंना मतदान करणार.
गावातले कट्टर शिवसेनेचे माणसं आपल्यासोबत आपण पाहतोय. पिंपळे जगताप शिरूर तालुक्यातलं, पुणे जिल्ह्यातलं हे गाव आहे. या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक येतात, कट्टर शिवसैनिक या ठिकाणी आपल्या राष्ट्रवादीला मतदान करण्याचं म्हणतायत. कारण काय बरं त्याच्या मागचं?
कारण आमच्या जवळ जवळ माणूस असून तो निम्म्या रात्रीला जरी हे झालं तरी तो काही धावून येणारा माणूस आहे.
हात काढा हात. धावून येत. बर.
आता आम्ही इथून पलीकडे इकडे तिकडे जाण्यापेक्षा जवळचा माणूस असेल त्यालाच मतदान देणार.
बरोबर. या ठिकाणी आपण पाहतोय पक्ष न पाहता माणूस पाहण्याचा या ठिकाणी निर्धार जनतेने घेतलेला आहे. जनतेने आपण थोडक्यात पाहतो निवडणूक हातामध्ये घेतलेली आपल्याला दिसते. कारण शिवसेना जर शिवसेनेचे कट्टर शिवसैनिक लोक जर राष्ट्रवादीला मतदान करणार म्हणजे ते व्यक्तिमत्व पाहून, कारण अर्धरात्री असेल, कधीही असेल, सुखादुखात धावून येणारा जर जवळचा माणूस जर आपल्याला निवडून द्यायचा असेल तर नक्कीच ते या ठिकाणी त्यांना कौल देण्याचा प्रयत्न करतायत. अजूनही महिला आपल्यासोबत आहेत. आतापर्यंत आपण ज्या महिलांच्या प्रतिक्रिया घेतल्या तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या ठिकाणी कौल जाताना आपल्याला दिसतोय. आपण पाहूयात बाकीच्या महिलांचा काय प्रतिक्रिया आहेत. नमस्कार, न्यूज मेकर मध्ये आपलं स्वागत आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत, प्रचार करतायत अनेक पक्षाचे लोक या ठिकाणी आणि प्रचार करताना मतदानासाठी प्रत्येक नागरिकाकडे जात आहेत, तुमच्याकडे आले असतील तर काय वाटतं तुम्हाला, कोणाला मतदान करावं असं वाटतं, कोण आहे तुमच्या इथे उमेदवार?
सध्या सगळीकडेच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या इलेक्शनचं वारं चालू आहे. तर आमच्या गावामध्ये बऱ्यापैकी घड्याळ या चिन्हावर उभे असणारे प्रफुल्लदादा शिवले जे जिल्हा परिषद गटातून उभे आहेत आणि पंचायत समिती गणातून सुचेताताई थिटे यांना उमेदवारी आहे. तर या दोन्ही व्यक्तिमत्व पाहिल्या तर एक युवकांचं प्रेरणास्थान प्रफुल्लदादा आणि तसंच सुशिक्षित आणि नवयुवक अशा सुचेताताई या दोघांनाही उमेदवारी जी जाहीर झाली ती खऱ्या अर्थाने खूप चांगली आहे की भविष्यात त्यांच्याकडून अनेक कामं होतील. आपण मागील काळात पाहिलं तर प्रफुल्लदादा हे फक्त मोठ्यांच्याच कार्यक्रमाला न जाता आपण पाहतो गरीब जनसामान्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला तसंच प्रत्येकाच्या सुखात न राहता दुःखात उपस्थित राहणारं व्यक्तिमत्व हे प्रफुल्लदादा शिवले आहेत. आणि सुचेताताई देखील नवीन चेहरा आहे, परंतु त्यांच्याकडे करण्याची उमेद चांगली आहे. त्यामुळे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून निश्चितच पिंपळे जगताप गावातील बहुतांश लोक हे घड्याळ या चिन्हावर बटन दाबून त्यांना विजयी करतील असं मला एक वाटतंय. आणि आजचा जो माहोल पाहता खरंच ह्या निवडणुकीमध्ये प्रफुल्लदादा आणि सुचेताताई नक्कीच विजयी होतील. धन्यवाद.
अच्छा, ठाम विश्वास आहे तुम्हाला?
ठाम विश्वास आहे.
तर तुमचं गाव पूर्णपणे फिक्स आहे का त्यांच्या पाठीमागे?
राष्ट्रवादीचं वार आहे सध्या गावामध्ये.
अच्छा, राष्ट्रवादीचं वारं या ठिकाणी आपण बघतोय. अजूनही महिला आपल्यासोबत, काय वाटतं कोणाला मतदान करणार आहे तुम्ही?
घड्याळ.
घड्याळालाच का बरं?
कारण की त्यांचा स्वभाव आम्हाला आवडतो. तर जेव्हा जेव्हा गावावरती म्हणजे प्रफुल्ल दादा शिवले.
कोण आहेत उमेदवार, कोण आहेत काय? हा, सांगा.
हा, मग ज्यावेळेस त्यांना बोलवलं जातं, गावात कोणताही प्रसंग असो, कार्यक्रम असो, जेव्हा जेव्हा त्यांना बोलवलं जातं ते प्रत्येक वेळेस उपस्थित राहतात, मदतीलाही उभं राहतात. त्यामुळे आम्ही त्यांनाच वोट करतो.
त्यांनाच मतदान करणार.
हो.
हो. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही
नाही बोलतील ना.
प्रफुल्लदादाचे.
कोणाला मतदान करणार?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादीचे कोण उमेदवार आहेत?
प्रफुल्लदादा शिवले.
बर, मतदान त्यांनाच आहे का?
हो.
का बरं त्यांनाच मतदान?
सगळ्या महिला इथं आल्यात ना, त्या देवाला जाऊन आलेले आहेत उज्जैनला.
हा हा, अच्छा, सगळ्या महिला.
त्या म्हणतात 100% आम्ही मतदान त्यांनाच देणार.
बर, आता त्यांनी कोरोना काळामध्ये पण मदत केली म्हणतात आम्ही काही महिलांनी सांग, खरं आहे का?
हो, खरंय खरंय.
अच्छा, सांगा ना महिलांना तर कोरोना काळाबद्दल काय?
हो.
कोरोना काळात पाहता परिस्थिती खूप बिकट होती. ज्यावेळी बेड मिळत नव्हते हॉस्पिटलमध्ये, खाजगी हॉस्पिटलमध्ये पैसे देऊन बेड मिळत नव्हते, अशा वेळी प्रफुल्लदादा स्वतः तिथं उपस्थित राहून बेड अवेलेबल करून देत होते, औषधोपचार देत होते, खाणं पिणं सगळे, म्हणजे घरातला माणूस काळजी घेत नव्हते एवढा तो माणूस आपल्या सर्वसामान्य लोकांची काळजी घेत होते. अनेकांचे जीव त्यांच्यामुळे वाचलेले आहेत. तसंच ज्यावेळी पाण्याची टंचाई भासते त्यावेळी स्वतः दादा टँकरने पाणी पुरवठा करतात. म्हणजे ह्या गोष्टी जर पाहता त्यांना जर आपण ह्या पदावर ठेवलं तर ते भविष्यात खूप काही प्रगती करतील. जिल्हा परिषद शाळा असेल, त्यांचा एक एम आहे की जिल्हा परिषद शाळा आपण आंतरराष्ट्रीय दर्जाच्या बनवायच्या, तर ते देखील स्वप्न त्यांच्या माध्यमातून आमचं पूर्ण होईल. इंग्लिश मिडियमला न जाता आपली मुलं जिल्हा परिषदेला शिकतील. रस्ते, पाणी, तसेच शाळा ह्या सगळ्या सुविधा आम्हाला उपलब्ध होतील अशा आशा व्यक्त करतो आम्ही दोन्ही उमेदवारांकडून.
ओके, नक्कीच या ठिकाणी विकासाचा बाणा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने हाती घेतलेला आहे. अनेक महिलांशी आपण आतापर्यंत बातचीत केली तर सर्वांचा कौल या ठिकाणी पिंपळे जगताप या गावातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्हा परिषदचे जे उमेदवार प्रफुल्ल शिवले आणि पंचायत समिती गणाचे उमेदवार आहेत सुचेता थिटे यांना जाते. कारण या ठिकाणी अनेक विकास कामं असतील, मदतीला धावून जाणारे व्यक्तिमत्व म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रफुल्ल शिवले यांच्याकडे या ठिकाणी पाहिलं जात आहे. तर नक्की 5 फेब्रुवारीला मतदान आहे आणि 7 फेब्रुवारी निकाल आहे आणि त्या निकालाची प्रत्येक क्षणाचे अपडेट पाहण्यासाठी नेमका मतदार कोणाला कौल देतो त्यासाठी न्यूज मेकर पाहत राहा. पंढरीनाथ पाटील, पुणे.